नमस्कार मैत्रिणींनो, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत ब्लाऊजला गोट घालण्याची सोपी पद्धत. इथे आपण तिरकस पट्टी न कापता सुद्धा ब्लाऊजला गोट कशा प्रकारे घालू ते पाहणार आहे. तर इथे मी अगोदर गोट घालण्याच्या आधी बटन पट्टी किंवा तुम्ही हुक पट्टी बनवली असेल तर हुक I पट्टी व्यवस्थित पाहून घ्यायची, त्यांची उंची पाहायची आहे, शोल्डरची उंची पाहायची आहे आणि सगळं ओके असेल तर तुम्ही गोटपट्टीची कटिंग करून घ्यायची आहे. त्यासाठी मी इथे ब्लाऊजचंच कापड घेतलेलं आहे आणि इथं सगळ्यात आधी मी डबलच घडी ठेवलेली आहे. आता हे त साडीचं जे कापड आहे ते आपण सरळ कट करून घेणार आहे. त्यासाठी मी हा जो साडीचा थोडासा भाग मी घेतलेला होता तो कट करून घेणार आहे, कारण ब्लाऊजचं कापड थोडं डार्कमध्ये आहे. तुम्ही साडीचं कापडाचंही गोट बनवू शकता, पण आता मला इथे त्यांनी प्लेनच सांगितला होता, साडीच्या कापडाचा नको होता, म्हणून मी इथे आता तिरकस पट्टी न कापता गोट कापणार आहे. त्यासाठी दीड इंचाची रुंदी घेणार आहे आणि लांबी तुमची जेवढी गळ्याची लेंथ आहे त्याप्रमाणे घेऊ शकता. तर आता मी इथं डबलच घडी ठेवलेली आहे ब्लाऊजची, म्हणजे आपली पट्टी एकत्रच कट होईल. आता इथे कमी जास्त होऊ द्यायचं नाही, एकसारखी दीड इंच रुंदीची पट्टी कट करून घेणार आहे. तर तिरकस पट्टीचं गोट तुम्ही कॉटनचा ब्लाऊज असेल त्यावेळेस वापरू शकता, पण इथे साडीच सुळसुळीत असल्यामुळे हे कापड साडीचं जे आहे तेही सुळसुळीत असतं, त्यामुळे इथं तिरकस पट्टी कापण्याची गरज येत नाही. अशा पद्धतीचे जर ब्लाऊज असतील तर तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, तिरकस पट्टी कापण्यापेक्षा सरळ पट्टीचाच गोट घाला म्हणजे व्यवस्थित येतो. तर सुरुवातीला मी आधी अर्धा इंच कापड थोडंसं दुमडून घेते आणि ह्याला बरोबर पट्टीला मधोमध फोल्ड करायचा आहे आणि ब्लाऊजच्या किनारीवरती ठेवून घ्यायचा आहे. नेहमी ब्लाऊजला जसा गोट घालतो एकदम कडेवरती क्वार्टर इंचापेक्षाही कमी अशा पद्धतीने सुईमध्ये हा कापड गुंतवून घ्यायचा आहे. ही पट्टी बरोबर मध्ये फोल्ड करायची, दोन्ही पट्टीचे किनारे एकमेकांवरती आणि ही पट्टी ब्लाऊजच्या एकदम गळ्याच्या कडेवरती ठेवून एकसारखी शिलाई मारून घ्यायची आहे. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, शिलाई मारताना जर कमी जास्त झाली तर तुमचा गोट जाड किंवा बारीक होणार, तर त्यासाठी इथे गळ्याला पट्टी जोडताना सुद्धा खूप काळजीपूर्वक एकसारखी शिलाई मार्जिन घेऊन पट्टी जोडायची आहे. आणि अजून एक गोष्ट म्हणजे की इथे पट्टी खेचायची नाही किंवा ब्लाऊजही खेचायचा नाही, आहे असा नॉर्मल जसं आपण ब्लाऊज शिवतो त्याच पद्धतीने ब्लाऊज ठेवायचा आहे आणि ह्याला हळूहळू करून अगदी फिनिशिंगसह एकसारखी मार्जिन घेऊन पट्टी जोडून घ्यायची आहे. आणि हे खूप कमी मार्जिन होऊन देऊ नका पट्टी जोडताना, नाहीतर ज्यावेळेस आपण गोट घालतो त्यावेळेस ही पट्टी खेचली जाते आणि त्यामधून दोरा निघतो. हे बऱ्याच वेळा नवीन मैत्रिणींसोबत होतं, त्यामुळे पट्टी जोडताना थोडीशी सावकाश पट्टी जोडा म्हणजे एकसारखं मार्जिन येईल आणि तुम आणि तुम्हाला डबल काम करावं लागणार नाही. तर अशा पद्धतीने दुसऱ्या बाजूपर्यंत तुम्ही पट्टी जोडून जोडत आल्या की अर्धा इंचाचं कापड, जे पट्टीचं कापड आहे ते एक्स्ट्राचं ठेवायचं आहे आणि ते आतमध्ये फोल्ड करून घ्यायचं आहे. तर हे अशा पद्धतीने कापड फोल्ड करायचं आहे आणि याला दाबटीप देऊन आतमध्ये व्यवस्थित सेटल करून घ्यायचं आहे. त्यानंतर फिनिशिंगसाठी इथे चांगली फिनिशिंग यावी म्हणून एक्स्ट्राचे जे धागे आहेत ते कट करून घ्यायचं आहे. इथे पहा थोडंसं कापड एक्स्ट्राचं आहे तर ते मी कट करून घेते. अशाच पद्धतीने पूर्ण ब्लाऊजचंही व्यवस्थित जे धागे वगैरे असतील ते कट करून घ्यायचं, म्हणजे अगदी फिनिशिंगसह तुमचा ब्लाऊजचा गोट व्यवस्थित दिसतो. आता हे जे कापड आहे ते अशा पद्धतीने वरती घ्यायचं आहे शिलाईचं आणि वरच्या बाजूने पट्टी त्याला गुंडाळून घ्यायची आहे आणि मग यावरती शिलाई मारायची आहे. तर हे अशा पद्धतीने व्यवस्थित गुंडाळायचं आहे. आता अंगठ्याच्या बाजूने तुम्ही आतली जी शिलाई केलेली पट्टी ती वरती घ्यायची आहे आणि वरच्या शे अंगठ्या शेजारच्या दोन्ही बोटांनी हे कापड अशा पद्धतीने गुंडाळून घ्यायचं आहे आणि एकदम खाचेमध्येच ही शिलाई आली पाहिजे ही गोष्ट लक्षात ठेवा. ज्यावेळेस तुम्ही पट्टी दुमडताल त्यावेळेस आपण अगोदरची जी शिलाई केलेली आहे तिथे खाच पडते, त्या खाचेमध्येच सुईचा टोक असला पाहिजे आणि त्यावरतीच आपण शिलाई मारून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने अगदी थोडं थोडं करत इथे गोटला पूर्ण शिलाई मारून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही ब्लाऊजला गोट घालण्याची पद्धत कशी वाटली ती कमेंट करून सांगा. आणि तिरकस पट्टीचा गोट कट करण्यापेक्षा सरळ पट्टीचा गोट घालूनही तुम्ही अगदी योग्य प्र पद्धतीने ब्लाऊजला piping करू शकता. आणि मेन म्हणजे हा गोटसुद्धा उलटा पडत नाही. बऱ्याच मैत्रिणी म्हणतात की तिरकस पट्टी कापली तरच गोट व्यवस्थित बसतो, उलटा पडत नाही, सरळ पट्टीने गोट उलटा पडतो, तर नाही. अशा पद्धतीने जर तुमचं ब्लाऊजचं कापड सुळसुळीत असेल तर तुम्ही सरळ पट्टीनेही गोट घातला तरी तो उलटा पडत नाही. तर अगदी फिनिशिंगसह आपण हा गोट दुसऱ्या बाजूनेही घालत आलेला आहोत. तर हे अशा पद्धतीने पूर्ण ब्लाऊजला गोट घालून झालेला आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला मी सांगितलेली माहिती कशी वाटली, आवडली की नाही ती कमेंट करून अवश्य सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलला अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर चला, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ. भेटूया उद्याच्या व्हिडिओ.